नवी मुंबईमध्ये मनसेच्या सराव दहीहंडीला अमित ठाकरे यांची उपस्थिती. नवी मुंबईमध्ये मनसेच्या वतीनं सराव दहीहंडीचं आयोजन नेरूळ या ठिकाणी करण्यात आले. मनसे युवासेना प्रमुख अमित ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सराव दहीहंडी करण्यात आली आणि यावेळी युवा गोविंदांनी सलामी देखील दिली आणि यावेळी मोठ्या संख्येनं मनसेचे कार्यकर्ते आणि गोविंदा उपस्थित होते. आणि यावेळी नवी मुंबई मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी म्हटलं आहे की या सराव हंडीचे हे चौथे वर्ष असून अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत सलामी देण्यात आली. यावेळी ठाकरे आल्यानंतर काय गर्दी होते याचा अनुभव नवी मुंबईकरांनी घेतलेला आहे.
एकूणच हे चौथं वर्ष आहे. अभिजित देसाई, अनुष्का देसाई आणि आमच्या संपूर्ण नेरूळ जुईनगर टीमने जी सराव हंडी, ज्याला आपण चोर हंडी म्हणतोय, आणि त्या आयोजनासाठी अमित साहेब ठाकरे हे खास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ठाकरे आल्यानंतर काय गर्दी होते याचा अनुभव आता नेरूळकरांनी आणि नवी मुंबईकरांनी घेतलाय. हजारोच्या संख्येने लोक अमित साहेब ठाकरे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. अमित साहेब ठाकरे सुद्धा ज्या पद्धतीने लोकांमध्ये मिक्स झाले, ज्या पद्धतीने त्यांनी बालगोपाळांना सांभाळलं आणि त्यांच्या समोर एक 7-7, 8-8 थरांची सलामी या नेरूळ नवी मुंबईतल्या करावे गाव असेल, दारावे गाव असेल, इथल्या सगळ्या पथकांनी दिली आणि हा सगळा आनंद, सगळा उत्साह आणि सण त्यांच्या साक्षीने आम्हाला साजरा करता आला, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.